मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एवढा अनमोल किमतीचा नरदेह माझ्या जगाच्या मालकाने तुम्हाला दिला. दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी संसार नाही, जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हाला आणि जगाच्या मालकाने दिला ना. माझी सर्वांना विनंती आहे, जी गोष्ट माणसाला प्राप्त असेल तिच्याविषयी माणसाला कधी महत्त्व कळत. काहींना नरदेह मिळाला नाही कळाला नाही एक, काहींना मिळाला पण कळाला नाही दोन, आणि काहींना कळाला पण मिळाला नाही तीन. या नरदेहाचं महत्त्व स्वर्गातील देवांचा जर विचार करायला गेलो त्याने या नरदेहाचं महत्त्व कळालंय. स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा, नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी आनंद गाऊ गीती. काहींना मिळाला नाही कळाला नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. या विश्वातील सगळ्यात अभागी जात म्हणजे तुमची आणि माझी आहे. एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हाला आणि मला मिळालाय ना, लक्ष देऊन ऐका. पहिलं तर नरदेह माणसाला मिळत नाही. त्रिकुटी किती सुंदर आहे पहा. पहिलं तर नरदेह मिळत नाही, मिळाला तर टिकत नाही, आणि गेला की परत मिळत. पावला हा देह कागट आली न घडो उपाय घडो आले का राजानं दौंडी दिली गावात. ऐका हो ऐका, जो कोणी कावळा पकडून आणल त्याला पाच हजार मोहरा दिल्या जाईल. आता कावळा पकडणं एवढं सोपं आहे का महाराज? कावळे तरी पकडू शकता पण डोम कावळे पकडता येत <laughs> नाही. नाही. आता कावळ्यासारखा चतुर प्राणी या जगात दुसरा कोणताच नाहीये, बरोबर आहे का नाही? एक आंधळं सकाळी सकाळी गंगेवर स्नानासाठी गेलं आणि भगवंताला आचमन करू लागलं, देवाची विनंती करू लागलं. आता त्याच्या मनी नाही ध्यानी नाही, पण जसा आंधळ्याने हात वर केला तसा आंधळ्याच्या हातात कावळा सापडला. किती आनंद झाला. आनंदुरे आजी आनंदुरे, इतका आनंद. जन्मा आलो त्याच्या नाजी फळ झाले. पाच हजार मोहरा भेटणार होत्या, पण आंधळ थोडं स्वार्थी होतं. काय होतं? आंधळ्याने विचार केला, एक कावळा पकडला तर पाच हजार मोहरा भेटल्या, चार पाच वाजा लोक जर तीन एक पकडले तर पंधरा एक हजार मोहरा आपण घेऊन घरी जाऊ. कावळ्यानं काय केलं, फक्त लक्ष द्या म्हणजे उदाहरण लक्षात येईल तुमच्या. आंधळ्यानं का कावळ्यानं? आंधळ्यानं. आंधळ्यानं कावळा घेतला आणि बगलात ठेवला. कुठं ठेवला? आंधळ्यानं काय केलं, कावळा घेतला आणि बगलात ठेवला. आणि दुसरा कावळा पकडण्यासाठी आंधळ्यानं काय केले, हात वर केले. काय केले? आता हाय तो पळून गेला, हाय तो. आता किती चातुर्मास केले म्हणजे आंधळ्याला कावळा सापडेल का हो? अजिबात नाही. एक एक येऊनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा, पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. अरे आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडलाय ना. मी दररोज सांगतो, माणूस जन अनमोल रे, मिट्टी में न खोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. एकदाच आहे महाराज. मग एवढा अनमोल किमतीचा नरदेह, तुम्ही जर अहिल्यानगरमध्ये गेले तर तुम्हाला मोबाईलची एजन्सी सापडल, अहिल्यानगरमध्ये गेले तर कांद्याची एजन्सी सापडल, मोटरीची एजन्सी, सगळ्या एजन्सी सापडल. तुमच्या अहिल्यानगरमध्ये, अहमदनगरमध्ये माणसाची एजन्सी आहे का कुठं? कामगार वेगळे, इथं माणसं तयार करून मिळतील. आतापर्यंत जगामध्ये माणसाची एजन्सी कोणाला तयार करता आली? मग एवढा अनमोल किमतीचा नरदेह जीवनामध्ये प्राप्त झालाय ना, विश्वास ठेवा देवावर. मी दररोज कीर्तनातून सांगतो, एका माणसाची डोक्याची सीर ब्लॉकेज झाली. काय झाली? सीर ब्लॉकेज झाली. श्रीमंत मनुष्य होता, त्यानं अहिल्यानगरमध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याचं ऑपरेशन सुरू झालं. चार तास ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस त्याला काढलं, डॉक्टरने बिल पंधरा लाख काढलं. किती? पंधरा लाख. जुनं म्हातारं होतं, माळकरी होतं, पंधरा लाख रुपये पाहिल्यावर रडायला लागलं. डॉक्टरला दया आली. डॉक्टर म्हणतो, ओ बाबा, ओ बाबा ऐका ना, वारकरी दिसतात, माळकरी दिसतात, हे पंधरा लाख रुपये जर तुम्हाला थोडे जास्त वाटत असेल त्यातले मी दोन चार लाख रुपये कमी करतो, फक्त रडू नका अशी माझी विनंती तुम्हाला. म्हातारा हसलो आणि डॉक्टरला सांगता, ए डॉक्टर, मी तीस गावचा आहे आणि शंभर एकर जमीन आहे माझ्याकडे. किती? शंभर एकर जमीन. त्यातले दरवर्षी पन्नास ते साठ लाखाचे नुसते सीताफळ जाते, एवढा श्रीमंत माणूस आहे मी. डाळिंब वेगळे, पेरू वेगळे, मोठा बागायतदार आहे. अरे तू पन्नास लाख रुपयाचं जरी बिल काढलं असतं डॉक्टर, तरी दोन मिनिटात ते बिल पे केलं असतं, एवढा श्रीमंत मनुष्य आहे. डॉक्टरला आश्चर्याचा धक्का बसला, बाबा एवढे जर तुम्ही श्रीमंत आहात, एवढी जर तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, मग ते पंधरा लाख रुपयाचं बिल पाहून रडता का? त्यावेळेस रडता रडता म्हाताऱ्याने डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर चार तास आयुष्यामध्ये माझं शरीर सांभाळलं. तू किती तास सांभाळलं? चार तास आयुष्यामध्ये माझं शरीर सांभाळलं तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स तू पंधरा लाख रुपये काढलं. वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत माझ्या देवानं मला सुखरूप ठेवलं, पण रुपयाचं सुद्धा मेंटेनन्स घेतलं नाही. दुःख माझ्या जीवनामध्ये होतं. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, एवढा सुंदर नरदेह प्राप्त झालाय ना, निश्चित या संधीचं सोनं करा. महाराज सांगतात, करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो
साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे.
धनी करणीचे करू नका, धनी करणीचे करू नका, एने नोहे जन्म यमाची यातना, एने नोहे जन्म.
यमाची यातना, येणे नोहे जन्म यमाची यातना.
जनी करणीचे करू नका, जनी करणीचे करू नका,
करू नका करू नका हरिमुखी गाता
हर परी चिंता हरिमुखी गाता, हर परी चिंता हर परी चिंता हर परी चिंता
हर परी हर परी चिंता.
करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. महाराज सांगता येणे नोहे जन्मा येणे नोहे जन्म यमाची यातना, ऐसी या साधना करा काही. म्हणून ज्या जगामध्ये तुम्ही जिवंत आहात, ज्या जगामध्ये तुम्ही वावरत आहात, त्या मृत्यू लोकाचं वर्णन करत असताना महाराज सांगतात, बा दुःखाचे केने सुटले, जे तर मरणाचे भले लोटले, ते हे मृत्यू लोकीचे घडले हाट वेळे येणे, मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाचे श्रवणी कैसे सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या. माझे गुरुजी मला शिकवताना नेहमी सांगतात, पुरुषोत्तम संसार म्हणजे केळीचं पाणी. कशाचं पाणी? केळीचं पाणी. आणि केळीचं पान शिवण्यासाठी मी तुम्हाला सुई दिला आणि दोरा द्यायला आणि सांगितलं कीर्तन संपेपर्यंत केळीचं पान शिवून द्या. तुम्ही जसं जसं शिवायला जासाल तसं तसं ते फाटतं. संसारामध्ये असं वाटतं हे केलं की बरं होईल, <laughs> ते केलं की बरं होईल, काहीला वाटतं लग्न झालं की बरं होईल. आणि गणित असं आहे, ज्याचं लग्न झालं तेही दुःखी आहे, आणि ज्याचं नाही झालं ते त्याच्यापेक्षा दुःखी आहे. ज्याला लेकरं होत नाही तेही दुःखी आहे, ज्याला लेकरं असून ते सांभाळत नाही तेही दुःखीच आहे. ज्याच्याकडे पैसे नाही तेही दुःखीचे, आणि ज्याच्याकडे पैसे भरपूर ते ईडीमुळे दुःखी. म्हणजे सुखी कोण आहे? ज्याला कीर्तन नाही ते तानात आहे, ज्याला दररोजचे दोन दोन येते त्याच्यापेक्षा तानात आहे. सुखी जगात कोणीच नाही. सुख, समाधान, शांती, आनंद ह्या ज्या चार गोष्टी या थांबण्यात आहे. कशात आहे? थांबण्यात. ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये थांबलं पाहिजेत महाराज. थांबण्यात जी मजा आहे ती पळण्यात अजिबात. सर्वांचा जन्म पळण्यातच आला. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला हिंडता, दिशा क्षीण फावला माया वेष्टीला, माझे स्वहित नेन ते कोणी. रात्रंदिवस तुमची आणि माझी धावपळ चालू आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही ज्यांच्यासाठी धावपळ करतायत त्यांचं वर्णन करत असताना सुभाषितकार सांगतात, धनानी भूमो पश्वस्य गोष्टी नारी गृहद्वारी जनस्मशाने देहेश्चितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एका. ज्यांच्यासाठी तुम्ही धावत आहात त्याचं वर्णन करत असताना त्या संसाराचं वर्णन करतात तुकोबाराय सांगतात, फलकट तो संसार येथे सार, मग सार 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 विठोबा नाम तुझे, सत्य साच खरे नाम विठोबाचे. आणि असं जगात दोन पात्रे की त्यांच्यावर तुम्ही डोळे लावून विश्वास ठेवू शकतात, एक संत आणि दुसरे भगवंत. आणि त्या पात्राचं वर्णन करत असताना तुकोबारायांनी जो दृष्टांत दिला तो खूप गोड आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे लेकरू आणि माऊली हा शब्द जगद्गुरु तुकोबाराने वापरलाय. माऊली हा शब्द जर जगद्गुरु तुकोबाराने स्वतःच्या आई संबंधाने वापरला म्हणाव, माऊली हा शब्द जर तुमच्या आणि माझ्या आईच्या संबंधाने वापरला म्हणाव, तर गाथ्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायचा एक अभंग आहे, माये बापे सांभाळीती लोभा कारणे पाळीती. मग जे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात नावडे माता नावडे पिता, ते तुकोबाराय माऊली हा शब्द कोणासाठी उच्चारतात हा मोठा प्रश्न आहे. माऊली हा शब्द जगद्गुरु तुकोबारायांना स्वतःच्या आई संबंधाने उच्चारलाय आणि माऊली हा शब्द जगद्गुरु तुकोबारायने तुमच्या माझ्या आईच्या संबंधाने उच्चारलाय. माऊली हा शब्द जगद्गुरु तुकोबारायने जो उच्चारलाय तो फक्त फक्त आणि फक्त माझ्या ज्ञानोबरादिक साधू संतांसाठी. याच्या अगोदरचे जर अभंग पाहिले, आता तुम्ही कृपावंत साधू संत गोमटे ते करा माझे भारवो जे आता तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा. हे सगळे अभंग जर पाहिले तर साधू संतांना जगद्गुरु तुकोबाराय विनंती करतात, आईचं जीवन, आईचं सर्वस्व फक्त आणि फक्त आपल्या मुलाच्या हितामध्ये असतं. मुलगा कसाही असू द्या, आईचं जीवन फक्त मुलाच्या हितासाठी. म्हणून मी नेहमी सांगतो, आई एक पात्र जीवनामध्ये असं आहे की त्याच्या त्याला तुम्ही भाकर फेकून जरी मारली तरी तिकडून तुम्हाला आशीर्वादच येईल महाराज, बरोबर आहे का नाही? ज्ञानोबरादिक महात्म्याने जर ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलं असेल, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेशी कीर शरीरे लोन कीजे. वाल्मिक ऋषी रामायणामध्ये सांगत असताना सांगतात, मातरम पितरम चैवम प्रत्यक्ष साक्षात देवता. या जगातलं चालतं बोलतं दैवत मायबाप आहे. आणि त्या आईच्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त जीवनात काय असतं, हित, आपल्या मुलाचं कल्याण व्हावं एवढंच इच्छा असते. एका मायमाऊलीचं लग्न झालं, दोघं नवरा बायको आनंदाने संसार करत होते. दोन तीन एकर जमीन होती. दोन चार वर्ष ओलांडल्यानंतर सोन्यासारखं लेकरू झालं. तिनं फोन केला नवऱ्याला, ओ मालक, मालक ऐकलं का, मुलगा झालाय तुम्हाला. शेतामध्ये काम करत असताना फोन आल्यानंतर एवढा आनंद झाला, आनंदाच्या भरात शेतातलं काम सोडून दिलं आणि तीच गावाला गेला. कशासाठी? पेढे आणण्यासाठी. की अख्ख्या गावाला पेढे वाटू म्हणून टू व्हीलर घेऊन गेला आणि टू व्हीलरनं येता येता एका भरधाव कंटेनरनं त्याला उडून दिलंय. एका बराशीत पडलाय, रक्तात नाक नाकातोंडातून रक्त येतंय, पाणी पाणी करतोय, पण कोणी बघितलंच नाही. बघता बघता ही बातमी सर्व परिसरामध्ये कळाली की माणूस गेलाय, माणूस गेलाय, माणूस गेलाय. त्या माय माऊलीच्या कानावर ज्यावेळेस ही गोष्ट गेली त्यावेळेस ती रडायला लागली, देवाला सांगू लागली, देवा अहो विधाता स्तवन क्वचित दया, अबे देवे ना तू करुणाघन आहे. आणि दोन दिवस झाले माझी कूस पवित्र केली देवाने. पोरग डोळे उघडायच्या अगोदर त्याच्या बापाला घेऊन गेला. अख्खं गाव रडतंय. पत्नी सुद्धा जोऱ्या जोऱ्यात रडती, पण पत्नी विचार करू लागली, मी जर असंच रडत बसले तर या दोन दिवसाच्या लेकराचा कोण निभाव करणार, म्हणून सगळं दुःख गिळून घेतलं आणि त्या मुलाकडे पाहून ती आई जीवन जगू लागली. बघता बघता पोरग बारावीत गेलं. पोरग शाळेत एवढं हुशार होतं, पहिल्या वर्गापासून तर बारावीपर्यंत पोराला नव्याण्णव शंभर टक्के पैकी नव्याण्णव टक्के पडायचे. पोरग बारावी पास झालं, मेरिटमध्ये झालं, पोराला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं होतं. कॉलेजची फी दहा लाख रुपये होते. पोरग आईकडे गेला, आई मला दहा लाख देतीस का ग, मला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं. परिस्थिती नाजूक होती, वडिलोपार्जित तीन चार एकर जमीन सातबारा घेतला एका शावकाराकडे. त्याला, शावकार ओ सावकार, हे तीन एकर जमीन घ्या आणि मला दहा लाख रुपये द्या. दहा लाख रुपये पोराच्या हातात दिले, पोरानं कॉलेजची फी भरली आणि पोरगं इंजिनिअरिंग करू लागलं. शेवटचं वर्ष होतं, परत तीन लाख रुपये कमी पडलं. चार दिवस झालं पोरगं आईला बोलत नाहीये, झोपून राहतंय, जेवण करत नाही. आईला वाईट वाटलं. ए दादा, ए सोन्या, काय झालंय? माय चार दिवस झाले बोलत नाहीये, रडतोय, काय झालं? काही नाही गाई, दहा लाख रुपयासाठी तू वडिलोपार्जित तीन एकर जमीन विकली, आता तीन लाख रुपये जर नाही भरले तर माझे चार वर्ष वाया जातील. काळजी नको करू बाळा, मी आहे ना. नवऱ्यानं लग्नामध्ये जे दागिने केले होते, कपाटामध्ये एक डबा होता आणि त्या डब्यामध्ये ते दागिने होते. दागिने घेऊन सोनाराकडे गेली. सोनार दादा, ओ सोनार दादा, हे दागिने घ्या आणि माझ्या पोराला तीन लाख रुपये द्या. सोनाराच्या डोळ्याला धारा लागल्या. अगं वेडे, तुझा नवरा तुझ्यावर खूप प्रेम करायचा आणि लग्नामध्ये तुझ्या आवडीचे दागिने त्यानं बनवले होते. अगं तो जरी तुला सोडून गेला तर त्याच्या आवडीचे दागिने एक आठवण म्हणून ठेव ना. बाईच्या डोळ्याला धारा लागल्या आणि बाई सांगू लागली, दादा माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा दागिना माझा नवरा सोडून गेला, या फाटक्या दागिन्याचं काय करू? दागिने सोनाराला दिले, तीन लाख रुपये घेतले, पोराच्या हातात पैसे दिले, पोरगा इंजिनियर झालं. लक्ष देऊन उदाहरण ऐका. प्रमाणपत्र पोराच्या हातात पडल्यानंतर पोरगा रडायला लागलं. रडता रडता पहिला फोन आईला केला, ए आई, तुझ्या आशीर्वादाने इंजिनियर झालो ग माय, खूप कष्ट केले माय तू माझ्यासाठी. हे बघ, आजपासून तू आराम करायचा, मी कष्ट करणार. ज्या कॉलेजमध्ये मुलगा राहत होता त्याच कॉलेजमध्ये एका नातेवाईकाची मुलगी होती, दोघांचं लग्न झालं. तिलाही दोन अडीच लाख रुपये महिना, यालाही दोन अडीच लाख रुपये महिना. एवढी सेवा करत होती आईची की आईला पलंगावून सुद्धा खाली उतरायची गरज पडत. दोन बया ठेवल्या होत्या म्हातारीच्या सेवेसाठी. एवढा आनंदात चालू होता. ती आई म्हणायची, माझ्यासारखी भाग्यवान माय या जगात नसल. कुस पवित्र झाली माझ्या कुशीमधून एवढा प्रेम करणारा पोरगा जन्माला आला. आणि आईचं दुर्भाग्य असं, आईचं वय झालं पंच्याहत्तर वर्षाचं, आणि आईला एक रोग लागला, त्या रोगाचं नाव होतं टीबी. दिवसभर म्हातारीला काही होत नव्हतं, पण साडेपाच सहा वाजले की म्हातारीला खोकला यायचा. रात्रभर म्हातारी खोकलत बसायची आणि अनेक तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं, M B B S, M D, आयुर्वेदावाल्यांना दाखवलं, पण खोकला मात्र राहत. चार पाच वर्ष बायकोने सेवा केली आणि एक दिवस बायको यांना म्हणली, का हो ओ मालक इकडे या, काय सोन्यासारखे दोन लेकरे, दिवसभर ऑफिसमध्ये काम करावं लागतं, संध्याकाळी घरी आलं थोडं लेकरांकडे बघावं, जेवण करावं आणि आराम करावं म्हणलं तर तुमची आई रात्रभर खोकलत बसती, हे बघा मला आता हा त्रास सहन होत नाही. पोराच्या डोळ्याला धारा लागल्या, ग वेडे, दोन वर्षे माझी माय जगल याच्यापेक्षा जास्त जगणार नाही ग, आणि मी शेवटचा आधार आहे मी तिचा, आणि मी जर अशा वेळेत तिला सोडून दिलो तर मला पाप लागल. बायको थोडी नाटकी होती, दीड लाख दोन लाख रुपये पगार होता. म्हणे बर, एवढं जर प्रेम तुमचं तुमच्या आईवर आहे, सांभाळा तुमच्या आईला, मी घर सोडून चालले. पोरग मध्यरात्री आईच्या रूम मध्ये गेलं, ए आई, ए आई ऐकलंस का ग? काय रे सोन्या, चाल मी तुला काशीला घेऊन जातो म्हणून पोरानं आईचा हात धरला आणि एका घनदाट जंगलामध्ये पोरग आईला घेऊन चाललं.
काळा कुट्टा अंधारे, अमावस्याची रात्र आहे. पोरग पुढं चालतं, आई पाठीमागं आहे, पण झाडाची पालवी दाट असल्यामुळं पालवी खाली लोंबलेली होती. आई झाडाचा पाला तोडायची, खाली टाकायची, पाला तोडायची, खाली टाकायची, पाला तोडायची, खाली टाकायची. मध्य जंगलामध्ये गेल्यानंतर पोरानं आईला बसवलं आणि आईला सांगितलं, आई दहा मिनिटात मी थांब, मी आलोच. आईच्या डोळ्याला धारा लागल्या. आता पोरग गेलं की परत येणार नाही. आईने हंबरडा फोडला आणि लेकराला सांगितलं, सोन्या, ए सोन्या, नऊ महिने नऊ दिवस या तुला गर्भात वागवलंय रे, तळ हाताच्या फोडासारखं जपलं, अमृताईपेक्षा पवित्र दूध पाजलंय बाळा, मी तुझी माय, माझं किती प्रेम होतं तुझ्यावर सांगू. तू जर बैठकीत खेळत असेल आणि मी जर किचनमध्ये भाकरी करत असेल आणि तू जर रडायला लागला पोरा, तर तुझ्या रडण्याचा आवाज माझ्या कानावर आल्यानंतर माझ्या स्तनामधून दूध येत होतं, एवढं प्रेम करत होते मी तुझ्यावर. मला कळलंय रे तुला माझी अडचण झाली, काळजी करू नको, आनंदाने घरी जा. पण मी ज्या रस्त्याने पाला टाकला त्या पाल्या पाल्याने घरी जा, म्हणजे तुला रस्ता सापडल. आणि तू जर रस्ता चुकला तर या जंगलामध्ये हिंस्र पक्षी ते तुझा घात केल्याशिवाय राहणार. संपलं माझं उदाहरण. मला एवढंच सांगायचं, ज्या मुलाने आपल्याला आईच्या आईला मृत्यूच्या दारात सोडले, ज्या मुलाने आपल्या आईला मृत्यूच्या मुखात सोडलं, तरी सुद्धा ती आई आपल्या मुलाच्या हिताचाच विचार करते. म्हणून तुकोबरायला म्हणावं लागलं, लेकुराचे हित,
लेकुराचे
लेकुराचे
लेकुराचे हित,
लेकुराचे
वाहे माऊलीचे
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे, वाहे माऊलीचे, चित्त
ऐसी कळवळाची जाती, कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची
ऐसी कळवळाची ऐसी कळवळाची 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 कळवळाची.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त केव्हा वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. या जगामध्ये, या विश्वामध्ये तुमच्यावर प्रेम करणाऱ्या जाती फक्त संताच्या आणि भगवंताच्या आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, एवढा अनमोल किमतीचा नरदेह जर तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना, प्रत्येकानं संधीचं सोनं करा. आउट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया अरे नाहक जमाना खोया. एवढा साडेतीन हाताचा नरदेह जगाच्या मालकाने तुम्हाला दिलाय ना, म्हणून बसणाऱ्या मंडळी माझी विनंती आहे, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से.